दिल्लीतील प्रजासत्ताक दिन परेड गार्ड ऑफ ऑनर साठी वैभव कामथे यांची निवड. पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या वाघिरे महाविद्यालय, सासवड येथील 36 महाराष्ट्र बटालियनच्या वैभव विकास कामथे यांचे 26 जानेवारी 2024 रोजी दिल्ली येथे होणाऱ्या प्रजासत्ताक दिन परेड संचालक गार्ड ऑफ ऑनर साठी निवड झाली आहे.
मी प्राचार्य डॉक्टर पंडित शेळके, वाघिरे महाविद्यालय, सासवड. आमच्या महाविद्यालयाचा विद्यार्थी कॅडेट वैभव विकास कामथे 36 महाराष्ट्रीय बटालियनचा हा विद्यार्थी असून त्याची या वर्षीच्या दिल्ली येथे होणाऱ्या राष्ट्रीय परेडसाठी महाविद्यालयातून आमच्या NCCच्या कॅडेटमधून त्याची निवड झालेली आहे. ही निवड त्यांनी सार्थ करण्यासाठी अतिशय कष्ट केलेले आहेत. त्या कष्टाबद्दल सासवड परिसरातील सर्व व्यक्ती व त्याचबरोबर पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, सचिव कदम साहेब, उपाध्यक्ष घाडगे साहेब, खजिनदार देशमुख साहेब, सचिव पवार साहेब आणि महाविद्यालयाचे सर्व माजी सहकारी यांच्या वतीने त्याला या निवडीबद्दल अभिनंदन केलं आणि त्याला या परेडसाठी शुभेच्छा महाविद्यालयाच्या वतीने आणि पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या वतीने या ठिकाणी मी देतो आहे. धन्यवाद.